आशा नेगींना सनराईज साहित्य राज्यस्तरीय पुरस्कारानं त्या ठिकाणी सन्मान करण्यात आलं. आशा नेगी नेमकं कोण, काय यांना सन्मान देण्यात आला, सनराईज पब्लिक स्कूलच्या वतीने यांना सन्मान देण्याचं कारण काय, हे थोडक्यात बघूया. 2023मध्ये त्यांना थर्ड स्टेजचा ॲग्रेसिव्ह ब्रेस्ट कॅन्सर झाल्याचं त्या ठिकाणी निदान झालं. हा प्रकार अत्यंत आक्रमक होता. उपचारामध्ये केमोथेरपी, रेडिएशन आणि ब्रेस्टमधील 27 गाठी काढण्याची शस्त्रक्रिया झाली. तसेच हृदयाजवळ असलेल्या दोन गाठीचेही उपचार करण्यात आले. दुर्दैवानं डॉक्टरांकडून शस्त्रक्रियेमध्ये एक चूक झाल्यामुळे त्यांच्या हाताची हालचाल जवळपास एक वर्ष थांबली. शहरात राहून सुद्धा, स्वतःसाठी सर्वोत्तम डॉक्टर शोधून सुद्धा या सगळ्या अडचणी त्यांच्या जीवनामध्ये आल्या. पण सगळ्या अनुभवाचा अधिकच त्या मजबूत बनत गेल्या. समाजामध्ये कॅन्सरबाबत प्रचंड भीती आहे. मात्र खरं सांगायचं तर कॅन्सर हा शब्द जितका भयानक वाटतो तितका हा आजार नाही. लोक कॅन्सर कमी आणि कॅन्सर या शब्दामुळे जास्त मरतात. फक्त शारीरिक आरोग्यावर चर्चा करतो, मानसिक आरोग्याविषयी फार कमी बोलतो. विशेषतः ब्रेस्ट कॅन्सर झालेली महिला आपला आजार बोलून दाखवण्याची लाज वाटते किंवा भीतीसुद्धा वाटते. या पार्श्वभूमीवर त्यांनी ठरवलं की कॅन्सर अवेअरनेससाठी काम करायचं. आजपर्यंत सुमारे 500 कॅन्सर रुग्णांशी भेट घेऊन त्यांच्या मनामध्ये केमोथेरपी, रॅडिएशन आणि कॅन्सरविषयीची भीती कमी करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी आशा नेगी मॅडमनी केलेला आहे. कॅन्सर झाल्यानंतर नॉर्मल आयुष्यात जगता येऊ शकतं यावर त्यांचा विश्वास बसण्यासाठी त्या सातत्याने प्रयत्नशील राहिलेल्या आहेत. ब्युटी ऑफ लाईफ या पुस्तकाच्या माध्यमातून केवळ त्यांचाच अनुभव नव्हे तर कॅन्सर या शब्दाची भीती दूर करण्याचा सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी सकारात्मक प्रयत्न केलेला आहे. त्यांनी हे ब्युटी ऑफ लाईफ हे पुस्तक त्या ठिकाणी 22 सप्टेंबर 2023 रोजी प्रकाशित केलं. 6 महिन्यातच तीन आवृत्त्या प्रकाशित झाल्या. 6 महिन्यात 10 राज्यस्तरीय पुरस्कार या पुस्तकाला प्रदान झालेले आहेत. पुरस्कारासाठी मिळालेले जे पुरस्कार आहेत त्यांना अनेक पुरस्कारांनी त्यांना सन्मानित करण्यात आलं. सकाळ वृत्तपत्र आहे, त्यांनी सुद्धा यांची दखल घेऊन त्यांचं सुद्धा त्या ठिकाणी दिवाळी अंकात प्रकाशित केलं. ब्युटी ऑफ लाईफ हे पुस्तक म्हणजे एक सकारात्मक दृष्टिकोन, एक आशावाद, जे प्रत्येक रुग्णाला सांगतं की भीती पल्याडही एक सुंदर जीवन आहे. आशा नेगी ह्या आयुष्यामध्ये अभिनेत्री आहेत, मॉडेल आहेत, उद्योजक आहेत, लेखिका, कॅन्सर जनजागृतीसाठी कार्यरत असलेल्या एक सामाजिक कार्यकर्ते आहेत. या पुणे या ठिकाणी वास्तव करतायत आणि त्या ठिकाणी आशा नेगीला जर संपर्क करायचा असेल, 9604308408. कॅन्सरवर मात करून पुन्हा नव्यानं उभा राहिलेल्या जीवनाचा प्रवास, एका स्त्रीच्या जिद्दीची आणि आत्मविश्वासाची ही गोष्ट त्या ठिकाणीच सनराईज साहित्य राज्यस्तरीय पुरस्कार त्या ठिकाणी सनराईज पब्लिक स्कूलच्या वतीने त्यांना देण्यात आला. त्यांचा अनुभव जो आहे, मिस पुणे 2006च्या ते विजेते आहेत, मिस महाराष्ट्र 2007च्या विजेते आहेत, मिस महाराष्ट्र 2010च्या सुद्धा विजेते आहेत, मिस वेस्ट इंडिया 2019च्या विजेते आहेत. असे एक मोठं योगदान त्या ठिकाणी अभिनय क्षेत्रात असणाऱ्या ह्या आशा नेगी मॅडम.
त्या ठिकाणी आपण बघितलं की साहित्य क्षेत्रात असणारा मोठा त्यांचा जो काही वाटा आहे आणि कॅन्सरविषयीचं जे काही मनामध्ये लोकांच्या भीती आहे ती भीती दूर करण्यासाठी आणि त्या पलीकडे सुद्धा एक सुंदर जीवन असू शकतं असं एक सांगणारे ह्या आशा नेगी. थोडक्यात आपण बघूया की सनराईज पब्लिक स्कूल या शिक्षण संस्थेवरती आल्यानंतर जो काही त्यांना सनराईज साहित्य राज्यस्तरीय पुरस्कार मिळाला त्यावेळेस त्यांनी काही क्षण त्या ठिकाणी विद्यार्थ्यांसाठी बघूया काय म्हणतात आशा नेगी मॅडम.
ब्युटी ऑफ लाईफ हे पुस्तक माझ्या कॅन्सर जर्नीवर आहे. जेव्हा मी हे पुस्तक लिहिलं तेव्हा मला वाटलं की कॅन्सरसारख्या निगेटिव्ह गोष्टीचं पुस्तक कोण वाचणार, कारण हा विचार पण आपण मनामध्ये आणणं म्हणजे स्वतःला भीती वाटते. पण मला खूप आश्चर्य वाटते की वाचकांनी ठरवलं तर काय होऊ शकत नाही. त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे ब्युटी ऑफ लाईफ हे पुस्तक आहे. पुस्तकाला प्रकाशित होऊन 5 महिने झाले. पुस्तकाची आपली तिसरी आवृत्ती आली आहे आणि आज हा 10वा पुरस्कार 5 महिन्यात पुस्तकाला मिळतोय. मला वाटतं की हा पुरस्कार हा पुस्तकाला नाही आहे, हा पुरस्कार त्या प्रत्येक कॅन्सर पेशंटसाठी आहे ज्यांनी कॅन्सरला फाईट दिलेली आहे. मी माझी कॅन्सर जर्नी एन्जॉय केली. लोकांनी समाजामध्ये ज्या पद्धतीने